नमस्कार, मी उषा वासुदेव हिरुडकर. मी डोंबिवलीहून इथे आलेली आहे. मी madhavbaugला मागच्या वर्षी 26 नोव्हेंबरला ॲडमिट झालेले, 7 दिवसाची ट्रीटमेंट घेतलेली. माझी प्रायव्हेट ट्रीटमेंट चालू होती. मला ते ॲलोपॅथिक गोळ्या चालू होत्या, त्यासाठी मला बंद करायसाठी मी ही ट्रीटमेंट madhavbaugची चालू केली. माझ्या मैत्रिणीने मला सल्ला दिला, तुम्ही madhavbaugमध्ये जा आणि तिथे उपचार करा. खरोखर madhavbaug एकदम मस्त आहे, फारच एकदम खूप म्हणजे एकदम असं वाटत नाही आपण घरी घरी राहिल्यासारखं होतं आपल्याला. आणि मला पूर्णपणे माझ्या ॲलोपॅथिक गोळ्या बंद झालेल्या आहे, 5 वर्ष जे चालू होत्या त्या. आणि आता आयुर्वेदिक औषध आले. माझे 3 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी होऊन गेलं. आता 1 वर्षामध्ये तर 12-13 किलो जास्त झालेलं वजन कमी.
किती होतं आधी वजन?
आ?
आधी वजन किती होतं?
आधी माझं वजन 76 किलो होतं, आता माझं 63 किलो वजन राहिलेलं आहे. पण मला आता त्रास वगैरे काहीच नाही, फक्त थोडे आता स्ट्रेस वगैरे माझी थोडी कमी आहे, ती पूर्णपणे बरी व्हायला पाहिजे. पण माझे औषधं सगळे बंद झाले आहेत ॲलोपॅथिकचे.
ॲलोपॅथिक.
ॲलोपॅथिकचे संपूर्ण औषधं माझे बंद झालेली आहेत.
पंचकर्म केल्यामुळे
पंचकर्म वगैरे हे सगळं एकदम छान, एकदम इथला स्टॉप एकदम एवढा छान आहे की विचारायला नको. घरच्यासारखीच वाटतं आपल्याला, घरी राहिल्यासारखंच होतं आपल्याला. असं.